पूर्णा शहरात श्री स्वामी समर्थ सेवा केंद्राच्या वतीने भव्य पालखी सोहळ्याचं आयोजन. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्त पूर्णा शहरामध्ये अखंड हरिनाम सप्ताहाचं आयोजन करण्यात आलं आहे. त्या अनुषंगाने दिनांक अठ्ठावीस एप्रिल रोजी सायंकाळी सहाच्या सुमारास पूर्णा शहरातील मुख्य रस्त्याने श्री स्वामी समर्थ सेवा केंद्राच्या वतीने भव्य पालखी सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. या पालखी सोहळ्यात परिसरातील शेकडो महिला व तसेच पुरुष सेवेकरी सहभागी झाले होते. यावेळी बालकलाकारांनी मोबाईलचे मानवी जीवनावर होणारे परिणाम याबाबत पथनाट्य सादर केले.